Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी आज भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्यासोबत अंकिता पाटील आहेत. काय सांगाल, आज जो निर्णय झालेला आहे कसं बघता या निर्णयाकडे? किती दिवसांपासून ही जी भूमिका चालू होती?
मागच्या 2 महिन्यांपासून इंदापूर तालुक्यामधलं राजकीय वातावरण हे खूप तापलेलं होतं. आज इथल्या सर्वसामान्य जनतेच्या, गोरगरीब जनतेच्या आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावनांना आम्ही आदर देऊन आज त्यांचे सगळं मत आम्ही समजून घेतलं आणि आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
2019 पासून तुम्ही भाजपचं काम करताय, भाऊ देखील भाजपचं सक्रियपणे काम करतायत, अगदी वेगवेगळ्या पदांवर काम करतायत. अशा वेळी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय जो आहे तो का घ्यावा लागला, काय वाटतं?
हा निर्णय फक्त आणि फक्त जनतेचा आग्रह होता आणि त्या आग्रहा खातीर आम्ही हा निर्णय आज घेतलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्याला 2024 ची विधानसभेची निवडणूक लढायची आहे आणि ती भाऊंनीच लढवायची आहे, त्याच्यामुळे आपण हा निर्णय घेतलेला
एकीकडे इंदापूर विकास आघाडीची देखील स्थापना होत होती, गावोगावी सभा होत होत्या, गावोगावी शाखा स्थापन होत होत्या. अशा वेळी harshvardhan patil आणि तुम्ही भाजपचा राजीनामा देऊन शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, करण्याचा निर्णय घेतलाय. कधीपर्यंत अधिकृत प्रवेश होईल असं वाटतं?
आहे. आज आता आपण जाणार याची घोषणा आज आता आपण इथे प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून केलेली आहे. पुढच्या ज्या गोष्टी असतील त्या त्यांचे पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याकडून मला वाटतं अधिकृत घोषणा.
ताई, 2014 असेल, 19 असेल, दोन वेळा पराभव पाहावा लागला. 2024 ची कशी परिस्थिती असणार?
आज जर तुम्ही पाहिलं जनतेमध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि मागच्या 10 वर्षामध्ये खूप भयानक प्रकारे अन्याय हा इंदापूर तालुक्यातील सामान्य गोरगरीब जनतेवर झालेला आहे. खूप खोटे नाटे केसेस झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार इंदापूर तालुक्यामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळाला आहे. त्यामुळे खूप बिकट परिस्थिती आज इंदापूर तालुक्याची झालेली आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीने जनतेतनं उद्रेक आलेला आहे, जनतेतनं एक आवाज उठलेला आहे आणि याचा फायदा येणाऱ्या विधानसभेमध्ये किंवा जनतेच्या मनातला जो आमदार आहे तो निवडून येईल असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीपूर्वी एक तुम्ही स्वतः खदखद व्यक्त केलेली होती का आधी विधानसभेचा ठरवा आणि नंतर लोकसभेचा निर्णय पाहूया, पण तसं होताना दिसलं नाही. कारण लोकसभेला पुन्हा एकदा परत एकदा काम सगळ्या कार्यकर्त्यांचा वापर करून घेतला आणि विधानसभेला मात्र पुन्हा एकदा अजितदादांनी तेच भूमिका घेतली. अजितदादांनी दत्ता भरणे यांना उमेदवारी देण्याचे संकेत दिलेले आहेत. काय वाटतंय, इथून पाठीमागे देखील हेच झालं, आता पुन्हा एकदा होण्याची शक्यता वाटत होती?
नाही, आता तेव्हा माझी जी भावना होती ती मी व्यक्त केली आणि मला वाटतंय आज जनता खूप हुशार आहे. प्रत्येक जण प्रत्येक स्टेटमेंट किंवा कोण कसं वागतंय, काय बोलतंय किंवा काय भूमिका घेते याच्याकडे प्रत्येक सामान्य जनतेतल्या नागरिकाचं लक्ष आहे. आज सोशल मीडियाचं पण एज आहे, त्यामुळे मला निश्चित असं वाटतंय की जनतेने ठरवलेलं आहे की कुणाला मतदान करायचं आणि कुणाला आमदार करायचं. त्यामुळे येणारा काळ हा चांगला असेल असं मला वाटतं.
ताई, harshvardhan patil यांना पक्षात घेऊ नका अशा काही कार्यकर्त्यांनी भूमिका व्यक्त केलेली होती. गोविंद बागे, शरद पवारांची देखील तशी भेट घेतली होती. काय वाटतंय, कशी समजूत घालणार आहात ते जे काही कार्यकर्ते असतील, कारण एकत्र काम करावं लागणार आहे तुम्हाला त्या पक्षामध्ये?
आता कसं आहे, कशी समजूत घालणार काय ही गोष्ट आता त्याच्यावरती मी तर भाष्य करू शकत नाही. तो आहे तो पक्षश्रेष्ठी तो निर्णय घेतील.
आता विधानसभेला कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात, कारण उमेदवारी तर निश्चित जवळपास निश्चित झालेली आहे, कोणते मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जाणार आहात?
आज इंदापूर तालुक्यामध्ये आज खूप मोठे प्रश्न आहेत. शेतीच्या पाण्याचा एक खूप मोठा प्रश्न आहे, आपले बंधाऱ्याचे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आज युवकांच्या रोजगारीचा, बेरोजगारीचा एक खूप मोठा प्रश्न इंदापूर तालुक्यामध्ये आपण निर्माण झालेला बघत आहे. महिलांचे प्रश्न आहेत, महिलांच्या सेफ्टी रिलेटेड पण प्रश्न आहेत, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत. म्हणजे अशा प्रकारचे बर्निंग इश्यूज इंदापूर तालुक्यामध्ये आहेत जे मागच्या मला वाटते 20 वर्षामध्ये कधीच नव्हते. त्यामुळे काम करत असताना ह्या खूप गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे आणि निश्चित पद्धतीने एक चांगलं वातावरण निर्मितीचं काम आणि चांगल्या पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये इंदापूरमध्ये झालेलं आपल्याला दिसेल.
खूप खूप धन्यवाद. हे होते अंकिता पाटील. इंदापूर तालुक्यातले प्रचंड जे आहे ते गेल्या 10 वर्षांपासून विषय निर्माण झालेले आहेत आणि हे विषय घेऊन जनतेपर्यंत पोहोचणार आहोत. लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलेले आहे. कॅमेरामॅन तेजस समी, वसंत मोरे, Mumbai Tak, Indapur.